ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात प्रदोष व्रताला अत्यंत महत्त्व आहे. दर महिन्यात 2 प्रदोष व्रत असतात. या दिवशी महादेव आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते. हिंदू पंचांगानुसार शुक्ल पक्षाच्या त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत असतो. प्रदोष व्रत सोमवारी येत असल्याने याला सोम प्रदोष व्रत म्हणतात. हिंदू धर्माप्रमाणे सोमवारचा हा दिवस महादेवाचा दिवस मानला जातो. म्हणून जेव्हा सोमवारी हे व्रत येतं तेव्हा त्याला अधिकच महत्त्व हे प्राप्त होतं. प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवाची पूजा प्रदोष काळात केली जाते. सूर्यास्तापासून 45 मिनिटांआधी व सूर्यास्ताच्या 45 मिनिटांनंतर पर्यंतचा काळ म्हणजे प्रदोष काळ मानला जातो. प्रदोष व्रतात महादेवाचा अभिषेक करून बेलपत्र अर्पित करावं. शिवमंत्रांनी जप करावा. जप केल्यानंतर प्रदोष व्रत कथा ऐकावी. नंतर आरती करून कुटुंबात प्रसाद वितरित करावा. महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. तसेच शिवलीलामृतमधील 11वा अध्याय देखील पठण करावा किंवा श्रवण केला तरी पण चालेल. आज आपण बघणार आहोत सोम प्रदोष कथा. त्यापूर्वी एक विनंती आहे की तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान भोलेनाथांचा प्राप्त होईल.
आशीर्वाद
सोम प्रदोष कथा. पौराणिक कथेनुसार एका गावात एका ब्राह्मणीचं निधन झाल्यामुळे तिला पोटापाण्यासाठी मुलासमवेत भीक मागण्यासाठी घराबाहेर पडावा लागत होतं.
पतीचं.
ती स्वतः आणि आपल्या मुलाला भीक मागून खाऊ घालायची. दिवस सरत असताना एक दिवस ब्राह्मणी घरी परत येत होती, तेव्हा तिला एक मुलगा जखमी अवस्थेत दिसला. ब्राह्मणीने त्याला आपल्या घरी आणले. मुलगा विदर्भाचा राजपुत्र होता. शत्रूच्या सैन्याने त्याच्या राज्यावर हल्ला चढवला होता आणि त्याच्या वडिलांना पकडून आणले होते. त्यांनी राजाचा ताबा घेतला होता, म्हणून तो मुलगा अशा अवस्थेत इकडे तिकडे फिरत होता. राजकुमार ब्राह्मणांच्या घरात राहू लागला. मग एके दिवशी अंशुमती नावाच्या गंधर्व मुलीने राजकुमाराला पाहिले. ती त्याला मोहित झाली. दुसऱ्या दिवशी अंशुमती तिच्या आई-वडिलांना राजकुमाराला भेटायला घेऊन आली. त्यांना देखील राजपुत्र पसंत पडला. काही दिवसानंतर भगवान शंकरांनी अंशुमतीच्या आई-वडिलांना स्वप्नात आज्ञा केली की राजकुमार आणि अंशुमतीचे लग्न करावे आणि त्यांनीही तेच केले. ब्राह्मणी प्रदोष व्रत करत होती. आपल्या मनोभावे उपवासाच्या परिणामामुळे आणि गंधर्व राजाच्या सैन्याच्या मदतीने राजकुमाराने विदर्भातून शत्रू पळवून लावले. राजकुमाराने आपल्या वडिलांचे राज्य परत मिळवले. राजकुमाराने ब्राह्मण मुलाला आपल्या राज्याचे प्रधान बनवले. या प्रकारे ब्राह्मणीच्या प्रदोष व्रताच्या मेहनतीमुळे राजकुमार आणि ब्राह्मण मुलाला चांगले दिवस आले. अशाच प्रकारे भगवान शंकर त्यांच्या इतर भक्तांवर कृपा करतात. म्हणूनच सोमप्रदोष यांचे उपवास ठेवणाऱ्या सर्व भक्तांनी ही कथा वाचली किंवा ऐकली पाहिजे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.